मी तुम्हाला हसवायची जबाबदारी माझी, काय न करता मी 4 तास हसू शकतो.
अहो लय भारी, लय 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 भारी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती चलो ओम साईराम. माऊली, खेळ सोपा आहे, नीट लक्ष द्या. फक्त 8 मिनिटं तुम्हाला
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
ओके, शेवटचा शेवटचा पुढे बघा, पुढे या.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
ओके, इकडे लक्ष द्या, तळ्यात बसलं की उडी बी मारायची, मळ्यात बसलं की वहिनी खाली चला.
अहो लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
तळ्यात बसलं, मळ्यात बसलं, चुकलं की बघा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला माऊली? माऊली समजलं का? शेवटचा वहिनी, ओ देवा इकडे बघा ना. अरे तुम्ही आलेच कशाला बरं द्राक्षण काजू घेऊन? उड्या बी मार, लक्ष द्या ना इकडे, मी सांगतो थोडं थोडं सर इकडे सर का. हा
तुम्ही चुकीचं म्हणलं तर आम्हाला बाहेर काढचाल बरं का. तुम्ही मग आमचं लगेच आउट होचाल आम्ही.
म्हणू चुकीचं नाही म्हणत, डबल म्हणलं की तिथंच उभं राहायचं.
नाही नाही, तसं म्हणू नका, मग आम्ही आउट झालं की आम्हाला सगळे हसते.
अगं माझी आई मग आऊट नाही जातो का? पहाटेपर्यंत उड्याच मारून बसायचे का? हा, 11 वाजले की ते पोलीस उचलून नेतील तुम्हाला ना मला. अगं रेडी माऊली, लक्ष द्या. चला, तळ्यात पुढं मळ्यात मागं, डबल म्हणल्यानंतर तिकडेच थांबायचं, कळलं सगळ्यांना? एकदा ट्रायल घेऊया. साईराम साईराम. तळ्यात दोन्ही एकदा या ना. लंबी लंबी छोटे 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 बाल उडी मारा की. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. खाली सोडा, ते कसं दिसतंय? कशा धरलं तर किती काय वाटतं ते? हा का असू दे, असू दे. काय माणसं आहे ते, नका धरू, चांगलं नाही वाटत. काय काय शिकवा तुम्हाला की नाही पडत. तुम्ही आता का तुम्ही ऊस खुरपायचं आले का असं खाऊन बसले? हे मी असं खावलंय बघितलं का? चलो रेडी? साईराम. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे बघ, आता जे जे थांबा, आता जे जे पुढे आले ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून माफ, कळलं का? थोडं सरका वहिनी इकडे सरका, इकडे जागा आहे ना. हो अलीकडे अलीकडे सरका ना, तर कमी जीवन यायचं होतं का नाही? जागा पूर्ण गेली. हा रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे बघ कांबळे वहिनी, हेच ना खाली उतरा. हा नाही
एक चान्स
झालं बिचार, किती नाजूक आहे असं द्या. हा
सगळ्याला द्यावं लागलं.
ऐका ना, हा देवाचा एक डाव भूताचा होता, ते बिचारे जाऊ दे मग घरी गेलं. वहिनी कांबळे वहिनी रेडी का? तर लगेच जाणार आहेत, बघायचं का तुम्हाला? रेडी का वहिनी? रेडी? मळ्यात हा बरं, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या कांबळे वहिनी. चला कांबळे वहिनी या इकडे. हा चला वहिनी, गुलाबी साडी आणि बरं असू दे, असू दे. चला मी दोघीच्या मध्ये उभारतो. बरं चला वहिनी आपण उभा राहू. त्याला काय ये तुमचा झाला सत्यनारायण. आता आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे का त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांचं जागरण गोंधळ सत्यनारायण नाव ठेवायचा कार्यक्रम एकाच दिवशी. चला वहिनी रेडी करायची सुरुवात. तुम्ही कुठे राहता?
हिंगळाजवाडी.
रेडी? तळ्यात या बसून शिकून जायचं खाली.
एक चान्स दिला, आता मला पण द्यावा लागतो.
मग
एकच.
चालेल, मी लगेच घाला त्यांना असं. जाऊ दे बिचारी हाय गोरगरिबाची. हा आहे का नाही? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेली. त्याला काय लागतंय? एक चक्कर आणायला किती वेळ लागतंय? दोन चार उड्या माराव्या लागतात. ह्याच्या पलीकडे काय? सर काय इकडे बहिणी बहिणी. हा हा या, तुम्हा दोघीचा कार्यक्रम उरकून टाकतो. हा बघा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आऊट झाले की समोरच्या खळ्यात. लक्ष द्या बरं का यांच्याकडे. रेडी?
चुकवू नका
बया बाई नाही चुकवलं तर आऊट कसं व्हायचं? आऊट. लक्ष द्या बरं का यांच्याकडे. रेडी? तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात गेल्या. अहो एक ते किडा इथं घुसला तर निघता निघत नव्हता मगापाशी. तुम्ही अजून कशाला खाजवायला लागली? हा
नाही, तुम्ही चुकवले. म्हणलं तर तुम्ही चुकवू नका, आम्ही कसं जिंकणार मग? तुम्ही अजिबात आम्हाला चुकवू नका, काहीतरी आम्हाला बक्षीस भेटलं पाहिजे.
दिलाय की डबा चिकूच्या फोड ठेवायला.
बक्षीस नाही भेटत आम्ही घरी रट्टे खाऊ मग. बसलेलं कसं काय बक्षीस
हा, देतो बक्षीस देतो. चला आता एक चान्स देतो ना, दोघी पण आउट झाला. चला पटकन
चुकतंय आमचं, आमच्या आम्ही बायकांसोबत खेळतो, तुम्ही नका उभं टाकू.
उभं टाकू नका, लुळू काय माहित. हा बरं, हा चला रेडी. मी इकडे टाकलं. चला रेडी कर, पुढे या की मग भांडकुदळे आहे दोघीच्या दोघी बरं का, गॅरंटेड. रेडी? मळ्यात. आता मान्य आहे का नाही? जावा.
तुमच्याकडे होतं.
मला कशाला बघत बसला? तिकडे कोकाटेला बघा. चिकूचे फोड लय बाई गोड. अरे देवा, मला कशाला बघतो? रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी गेलो ना सारखं बरं घालवतो.
नाही.
आता सगळ्यांना शपथ आहे, कोणी डबल चान्स मागाय नाही, उगा घाम निघतोय माझा. रेडी? तळ्यात तळ्यात.
हॅरी पॉटर वहिनी काय करायला लागले? रेडी? मळ्यात मळ्यात. गोरोबा काकाचा पाय तिथे जाऊन पडा, इथनंच पडायला लागला हो. चलो रेडी? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही जा, जावा आता. हा, ठीक आहे, हळू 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 जा, जा, जा. या पुढे या तुम्ही, तिघींचा मेळ बसला. पुढे या ना, ते गेले आता जागा झाली की ते गेले पाठवाय भाऊ, लय टाइमपास व्हायला लागला. चला पुढे या वहिनी. हो बा, तसं नाही, बिचारी चालली, टाटा म्हणायची पद्धत असते हाय का नाही वहिनी? म्हणायला पाहिजे का नाही टाटा? आता तुम्हाला म्हणतो, रेडी? तळ्यात पूजा वहिनी सारखं इकडे थांबा, मला पूजा वहिनी संग बोलायचंय. बिचारी एवढी तयार होऊन आली, मी येणार आहे म्हणून. वहिनी, कसं लग्न झालं तुमचं? कसं लग्न झालं?
दोन्ही.
दोन्ही पण म्हणजे कसं लग्न? लग्न असतं दोन्ही म्हणजे लव्ह मॅरेज?
मिस्टरांचा मोबाईल माझं.
मिस्टरांचं लव्ह मॅरेज होतं, तुमचं अरेंज मॅरेज होतं. नाही म्हणलं तर ना, म्हणलं तुझे देखा तो ये जाना. सासूबाई म्हणत असते ना, बाया कुठल्या बाबळीला फेऱ्या मारल्या आणि सून मिळाली असती. चांगली आहे का नाही सून बिचारी? नशीबवान हो तुम्ही. तुम्ही जाऊन पाया पडा देवाच्या, एवढी भारी सून मिळेल तुम्हाला. कुठं ओळख झाली त्यांची?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये. तुम्ही म्हणजे ह्याला जात होते ना शिकायला, आहे का नाही? शिकायला जा. हो वहिनी, बरोबर आहे का नाही? शिकायला. बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं? त्यांनी नाही केलेलं?
तसलं काय नाही.
डायरेक्ट?
मागणी डायरेक्ट.
डायरेक्ट मागणी. हा, मग तुम्ही काय म्हणले? पण मग आई होय म्हणली.
आई म्हणली हो म्हणली.
काय बघून होय म्हणला? चांगली आहे म्हणून, आहे का नाही? बिचारी आहे चांगली माय माऊली. वहिनी कुठं चालला? बरं या मग, काय अडचण नाही. ओके, करू सुरुवात. की कधी लग्न झालं?
2020.
20ला. प्रगती?
एक मुलगा.
ही प्रगती आहे. वहिनी, मी ह्यांना विचारलं काय प्रगती लग्न झाल्यापासून, म्हणे एक मुलगा झालाय. पूजा वहिनी, प्रगतीमध्ये तसं नसतंय हो. शी, काही सांगायला लागले. सासूबाई, तुमच्या सुनाला विचारलं काय प्रगती झाली एवढ्या दिवसात, तर म्हणे एक मुलगी झाली. मुलगा झाला म्हणजे का हो? हं? मला वाटत नाही त्याचा त्याचा हळूहळू रुमालाचा टावेल होतो काय की त्याचा. एवढं कशाला त्याला हे करत बसले? आता तुम्हाला घालवणार आहे. रेडी? आउट झाले की आउट द्यायचं. मला कोणाचं आहे बघ. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला गेले दोघी पण. चला पटकन, प्लीज प्लीज वहिनी, वेळ खूप चाललाय. आमची मम्मी म्हणली लवकर घरी ये जेवायला. चला. तुम्ही पण गेले वहिनी, तुम्ही या. गुलाबी साडी गेली खालून. चलो रेडी. तुम्ही कुठं राहता?
बार्शी.
बार्शी. आणि साहेब? साहेब कुठं राहतात?
बार्शी.
ते दोघं मिळूनच राहतात तिकडे. रेडी? तळ्यात बसून घ्या. गेल्या बार्शीवाल्या.
नाही, एवढ्या सगळ्या बोलण्याच्या नादातच गेल्या त्या. मला बोललं की कार्यक्रम उरकला त्यांचा. नाही बोलायचं. बरं, हा मेसेज करा, मग मेसेजवर बोलू आपण. लक्ष द्या. मग करतात की किती मेसेज तुम्हाला माहित आहे का? तिथून गेला की मोबाईल रातभर मी डिलीटच करत असतो, रिप्लायच नाही. रेडी करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या बघा, मेसेजवाल्या गेल्या. हा सारखं वहिनी बहिणी बहिणी गेल्या. येस, परेड सावधान. कसबे वहिनी, कसबे कसबे वहिनी, तुम्ही कुठले आहेत?
वाघोली.
वाघोली पुण्याच्या जवळ आहे. लय लांब आला तुम्ही. तिकडे पण वाघोली आहे का?
वालेवाडीपासून.
इथं इकडे बिचारी अशी सांगायचं नाही की रोज मी किसून काय जातो तिथं. तिथली वाघोली कसबे वहिनी आहेत त्या. चलो रेडी का? तुम्ही आऊट होणार आहे आता. मळ्यात असू दे, असू दे. बिचारे हो, एवढे तयार होऊन आले तर फाउंडेशन उतरायला लागले. राहू द्या थोडा वेळ. एकच फोकस आणि त्यांच्यावरच हलवतोय असा. चलो रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या बघ. हा बहिणी तुम्ही गेल्या, बसून घ्या. हे चला गेलेले पाठावर वेळ घालू नका. चला कोणापाशी?
तळ्यात आहे ना.
नाही पण तुमची दुसरी बहीण.
लावलं ना तिला.
हा मग जाऊ दे. मग गेले वहिनी, आडवं बसू नका देवाला. आता फिरी लोटांगण घालत फिरी येणार आहे. हा या करू सुरुवात. आता घालवतो तुम्हाला मळ्यात.
असं म्हणू नको मग.
बाई कसं करू, अवघडच आहे. या माग. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता पडणार आहे तुम्ही. रेडी? तळ्यात गेल्या गेल्या. हा सर आता जागा झाली भरपूर. हा वही साडी भारी हो, टिपक्या टिपक्याची. कुठून आणली?
मुंबई.
अयो, इकडे दुकाने फिटली होती काय? एवढ्या लांबचं सांगायला लागला.
मामाने घेतली.
मामाने घेतली होय. आणि मामीला?
नाही.
मामीला घेतली. रेडी? आता तुम्ही जाताय मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा, दोघी बी जावा. जीवा शिवाची बैल जोड जाऊ द्या गावाकडे. चलो साईराम. रेडी?
तुम्हाला घालवायचे.
नाही सोडायलाच येत होता ना. काय अवघड आहे माणसानं, माणुसकी सुद्धा नाही हो. माणूस किती चांगलं बोलतोय, मी शिव्या देतोय, भांडणं करतोय का, किती गोड गोड बोलतोय, तरी बिचारा मला घालवायचं का? हा तुम्हाला वाट लावायला आलोय. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही हा. तळ्यात असं परफेक्ट आहे. आपल्यासारखं Home Minister हुडकून सापडत नाही, माहित आहे का? अशोक भाऊन बॅटरी लावून हुडकले मला. हो, नवल भाऊला विचारा की तवा पत्ता मिळाला माझ्या घरचा. रेडी? मळ्यात मळ्यात. हे काय आई काळ भविनीचं नाव होतं काय? ह्या तोंडावर पडतील बघा आता. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. माझं बघून बघून असं निवेदक कच्चा पापड पक्का पापड 25 Home Minister आहे ती महाराष्ट्रात. आपला अभ्यासच वेगळा आहे. सांगून कार्यक्रम असं पाडून दाखवू का तुम्हाला? जाऊ दे. तुम्ही नका धरगांना बिचारे चांगले सारखा इकडे पूजा बहिणी तुम्हाला पाडतील त्या, तुम्ही जाऊ इकडे. हा मेंबर रेडी? एक काम करा, तुम्ही वाघोली वाघोली इकडे इकडे वाघोलीला जावा. हा रेडी? बघा बरं बिचारी किती तयार होऊन आली. रेडी? तळ्यात मळ्यात. तुम्ही सुद्धा पडू शकता. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी? मळ्यात. विषय येत नाही. हा वहिनी तुम्ही गेला की
तुम्ही अगोदर तळ्यात म्हणला आणि तळ्यात
बर बया तुळजापूरला जावं तिकडं दमच काढून लगे माणसं बदलायला लागला. हे? वहिनी रेडी का? आज कंडिशनर बिंडिशनर केलं वहिनीने. रेडी का? तळ्यात मळ्यात तळ्यात पडू नका. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. घरी जाऊन मिटवत बसा.
तळ्यात म्हणला होता तुम्ही.
रवीना वहिनी मग गोड बोललो, आता भांडण करायला लागला. बारीक या माग सगळ्या चला. हा तुम्ही सीतावर गीता जाणारच नाव का तुम्ही? हा रेडी? हा तळ्यात बरोबर आहे का? आता म्हणायचं नाही कन्फ्युजन केलं. रेडी? तळ्यात पडू नका, लय घाण दिसते. फॅन लावा, फॅन लावून घ्या, नाहीतर गरम. हे तर उघड्यावर एक कूलर होते. हा कार्यालयात असल्यावर ह्याने कूलर लावला नाही माशाने, माहिती आहे का? आणि आता कुठं लावा फॅन? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी उड्या मारा की तळ्यात उड्या मारा. रेडी? मळ्यात मळ्यात जाऊ. तुमच्या मैत्रिणीला विचारा. कशी नशिबान थट्टा. तुम्ही हे असं पदरून हे धरूनच बसणार आहो का? हे असं हा का? मला माहित.
तुम्ही सांगितलं असं तर खरंच नसता की पक्या असंच बोलतो का ना रात्री सगळे झोपल्यावर? हाय का नाही? माझं लक्ष असतं, मी रूम समोरून गेलो, कळलं मला पक्याच बोलतो लागे. कालचीच गोष्ट आहे. नाही घाबरे. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी पडचा ना. मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. चला, 1 2 3 4.
पूछो जरा पूछो मुझसे क्या हुआ है, ऐसी बेकरारी पैदा न चाहे तुमसे लगा नहीं सका है, रबा के तुमसे लगा नहीं सका है। अरे हो या मलिया हो,
<laughs>